पोलीस अधीक्षक वसंत परदेशी यांनी वाशिम जिल्हा पोलीस दलाचा पदभार स्वीकारल्यापासून त्यांनी बेकायदेशीर शस्त्रे, मालमत्तेचे उघड न झालेले गुन्हे उघड करण्यासाठी विशेष मोहीम राबवून बऱ्याच गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या. एकोणवीस जानेवारी रोजी पोलीस निरीक्षक शिवा ठाकरे, स्थानिक गुन्हे शाखा वाशिम यांना गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पुसद नाका येथील महात्मा गांधी कॉम्प्लेक्समधील गाळा क्रमांक बारा मध्ये विविध कार्यक्रमासाठी लागणाऱ्या पोशाखाच्या दुकानाच्या नावाखाली अवैधरित्या शस्त्रे साठा साठवून ठेवलेला असल्याची माहिती मिळाल्यामुळे स्थानिक गुन्हे शाखेतील अधिकारी अंमलदार यांचे पथक तयार करून वाशिम शहर परिसर पुसद नाका येथे रवाना करण्यात आले.
तेरा सेकंद झाले.
मिळालेल्या माहितीनुसार नमूद ठिकाणी छापा टाकला असता दुकानाचे मालक amol नामदेव काडकर, वय चौतीस वर्ष, राहणार सिव्हिल लाईन वाशिम हे दुकानात हजर होते. दुकानाची झडती घेतली असता दुकानात आरोपीने साठा करून ठेवलेल्या पाच धारदार लोखंडी तलवारी एकूण किंमत चार हजार अशा मिळून आल्या. नमूद आरोपीकडे विचारपूस केली असता त्याबाबत त्याने कोणतेही समाधानकारक उत्तर दिले नाही. सदरचा शस्त्रसाठा जप्त करून पोलीस स्टेशन वाशिम शहर यांच्या ताब्यात देऊन आरोपी विरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम चार व पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस स्टेशन वाशिम शहर करीत आहे. सदर कार्यवाहीमध्ये पोलीस अधीक्षक वसंत परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक विजयकुमार चव्हाण यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक शिवाजी ठाकरे, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक अजयकुमार वाढवे, पोलीस उपनिरीक्षक शब्बीर पठाण, पोलीस निरीक्षक किशोर चिंचोळकर, सुनील पवार, निलेश इंगळे यांनी सहभाग नोंदविला. अक्षय lote, Vidarbha news, Karanja Lad.